ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य: जोतिबा डोंगरावर वृक्षारोपण आणि जोतिबा प्राधिकरण शुभारंभ. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त जोतिबा डोंगर येथे नामदार नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईनवर जोतिबा प्राधिकरण शुभारंभ आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मेघा इंजिनिअरिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण आणि PIU Kolhapur यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण करण्यात आलं.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त जोतिबा डोंगर येथील तोरणाई कडा परिसरात आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मेघा इंजिनिअरिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण आणि PIU Kolhapur यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवण्यात आला. ज्योतिबा डोंगराच्या संवर्धनासाठी 10,000 देशी वाणांच्या वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आलं. यानंतर दख्खन केदारण्य निर्मिती आणि ज्योतिर्लिंग क्षेत्र बहुआयामी उत्कर्ष प्राधिकरण शुभारंभ सोहळा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आला. या सोहळ्यासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ यांनी ऑनलाईन उपस्थित राहून कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, जिल्हा अधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणचे महाव्यवस्थापक संजय कदम, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, प्रांताधिकारी समीर शिंगटे, गोकुळ दूध संघाचे संचालक अमरसिंह पाटील, करणसिंह गायकवाड यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय दळेल, जोतिबा डोंगर.
यांना त्या प्रकारे सांस्कृतिक वारसा, कल्चरल हेरिटेज त्याला म्हणतो आम्ही, हे ह्या तिन्ही असा असावा, जेव्हा तो होईल तेव्हा तो देशातली सगळ्यात चांगला आराखडा असावा, ह्या ॲटिट्यूडनं ह्या
पाहतोय ते आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांचं ज्योतिबाच्या ह्या डोंगरावर मी
करून दख्खन केदारण्य निर्मिती आणि श्री ज्योतिर्लिंग क्षेत्र बहुआयामी उत्कर्ष प्राधिकरण
सगळ्या उपक्रमाला केंद्र शासनाचे सुद्धा हात या ठिकाणी लागणार आहेत.
आपण सुरू केलेला आहे. या ज्योतिर्लिंग डोंगर येथील तोरणाई कडा, जिल्हा कोल्हापूर यांचं खरं म्हणजे मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. कदम आमचे असतील तिथे, त्यांना मी सूचना करेन की जरूर या रस्त्यावर जर बांबूचं क्रॅश बॅरियर करता
त्यांचं स्वागतही करतो आणि या ठिकाणी आभारही व्यक्त करतो.
याला पूर्ण शुभेच्छा देतो आणि आपल्याला विश्वास देतो की जोपर्यंत हे कार्य पूर्ण होत नाही तोपर्यंत विनय कोरे सावकार, सन्माननीय खासदार.